दोन हजार चोवीसमध्ये लाल चंदन लाकडाच्या तस्करीवर पुष्पा टू सिनेमा रिलीज झाला आणि या सिनेमानं बॉक्स ऑफिसवर रेकॉर्ड ब्रेक कमाई केली. या सिनेमामध्ये जंगलातून रक्तचंदन म्हणजेच लाल चंदनाच्या झाडाची चोरी करून आंतरराष्ट्रीय बाजारात विक्री केली जाते. या चित्रपटातलं घनदाट जंगल, रक्तचंदनाची तस्करी, त्यावरून होणारा रक्तपात ही केवळ सिनेमाची कथा आहे, कल्पना आहे असं तुम्हाला वाटत असेल तर नाही. या रक्तचंदनासाठी तामिळनाडू, आंध्र प्रदेशच्या जंगलात अनेकांनी खरंच आपले प्राण गमावले आहेत. खतरनाक चंदन तस्कर डाकू वीरप्पन तुम्हाला आठवत असेल, तो सुद्धा असंच चंदन चोरी करून विक्री करत होता. शेवटी वीरप्पनचा एन्काउंटर करण्यात आला. अशाच काही घटनेचा आधार घेऊन अनेक सिनेमा तयार झाले. प्रत्यक्ष जीवनात आपल्या भारतात कित्येक वर्षापासून चंदनाची चोरी होत आहे. या पुष्पा चित्रपटाच्या कथेला रक्तचंदनाच्या तस्करीची पार्श्वभूमी आहे. पण प्रश्न हा पडतो की हे रक्तचंदन एवढं किमती का आहे? या लाल चंदनाला मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय मागणी का आहे? पाहू पुढे. आपण नेहमी जे चंदन वापरतो त्यापेक्षा हे चंदन वेगळं कसं आहे? या चंदनाची एवढ्या मोठ्या प्रमाणावर तस्करी का होते? लाल रंगाच्या या चंदनाचा वापर नियमित पूजा अर्चेसाठी होतो का? तर नाही. पांढऱ्या चंदनाचा वापर सामान्यपणे वैष्णव पंथातील लोक करतात, तर रक्तचंदनाचा वापर हा शैव आणि शाक्तपंथीय लोक मोठ्या प्रमाणात करतात. रक्तचंदन नेमकं काय आहे ते समजून घेऊ. आंध्र प्रदेश वन विभागातील अतिरिक्त मुख्य संरक्षक बी मुरलीकृष्णा सांगतात की रक्तचंदन हा एक वेगळ्या जातीचा वृक्ष आहे. त्याचं लाकूड लाल असते, पण त्याला पांढऱ्या चंदनाप्रमाणे सुगंध नसतो. या रक्तचंदनाचं शास्त्रीय नाव आहे टेराकॉपर्स सँटनस, तर पांढऱ्या चंदनाला शास्त्रीय परिभाषेत सॅटलम अल्बम म्हणून ओळखलं जाते. पांढरे चंदन आणि लाल चंदन हे दोन्ही वेगवेगळ्या जातीचे वृक्ष आहेत. पांढऱ्या चंदनाप्रमाणे रक्तचंदनाचा वापर हा साधारणपणे औषध किंवा अत्तर बनवण्यासाठी होत नाही आणि हवन, पूजा पाठ यामध्ये सुद्धा लाल रक्तचंदनाचा वापर खूप प्रमाणात होत नाही. मात्र रक्तचंदनापासून महागडे फर्निचर आणि सजावटीचे सामान बनवले जाते. त्याच्या नैसर्गिक रंगाचा वापर कॉस्मेटिक्स आणि मद्य बनवण्यासाठी होतो. आंतरराष्ट्रीय बाजारात याची किंमत साधारण दोन ते तीन हजार रुपये प्रति किलो आहे. आता पाहू रक्तचंदन एवढं खास का आहे? रक्तचंदनाची झाडे हे मुख्यतः आंध्र प्रदेशच्या तामिळनाडूला लागून असलेल्या चित्तूर, कडप्पा, कर्नूल आणि नेल्लोर या चार जिल्ह्यात पसरलेल्या शेषाचलमच्या पर्वतरांगामध्ये आढळतात. जवळपास पाच लाख स्क्वेअर हेक्टर परिसरात पसरलेल्या जंगलात आढळणाऱ्या रक्तचंदनाच्या झाडाची सरासरी उंची ही आठ ते अकरा मीटर असते. हे झाड सावकाश वाढते, त्यामुळे त्याच्या लाकडाची घनताही अधिक असते. रक्तचंदन झाडाचे तज्ज्ञ सांगतात की लाल चंदनाचं लाकूड हे इतर लाकडापेक्षा अधिक वेगाने पाण्यात बुडते, कारण त्याची घनता पाण्यापेक्षा जास्त असते. हीच खऱ्या रक्तचंदनाची ओळख असते.
आता या रक्तचंदनाची सर्वाधिक मागणी कुठे आहे तर चीन, जपान, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया, संयुक्त अरब अमिरात या देशामध्ये रक्तचंदनाला सर्वाधिक मागणी आहे. त्याहीपेक्षा चीनमध्ये याची सर्वात जास्त मागणी आहे. चंदन तज्ज्ञ मुरलीकृष्ण यांनी सांगितलं होतं की चीनमध्ये चौदाव्या शतकापासून सतराव्या शतकाच्या मध्यापर्यंत शासन करणाऱ्या मिग वंशाच्या राजवटीत रक्तचंदनाची लोकप्रियता होती. सुरुवातीला याची मागणी जपानमध्येही अधिक होती, कारण जपानमध्ये लग्नाच्या वेळी गिफ्ट केलं जाणारं शामिसेन हे पारंपरिक वाद्य बनवण्यासाठी रक्तचंदनाच्या लाकडाचा वापर जास्त व्हायचा. मात्र आता ही परंपरा हळूहळू लोप पावत आहे. एक इंग्रजी वर्तमानपत्र चायना डेलीच्या मते मिंग वंशाच्या शासकांना रक्तचंदनापासून बनवलेले फर्निचर इतकं आवडायचं की त्यांनी शक्य तितक्या ठिकाणाहून ते मागवलं होतं. मिंग वंशाच्या शासकाचं हे वेड इतकं पराकोटीचं होतं की तेथे red sandalwood म्युझियम आहे. या संग्रहालयात रक्तचंदनापासून बनवलेले फर्निचर आणि शोभेच्या वस्तू आहेत. मुळात रक्तचंदनाच्या झाडात लाल रंगाचा द्रव पदार्थ असतो, त्यामुळेच या झाडाला रक्तचंदन असे म्हटले आहे. या झाडाचे वाळलेले लाकूडही लाल रंगाचेच असते. चंदन सुवासिकतेसाठी प्रसिद्ध आहे, पण या चंदनाप्रमाणे रक्तचंदनाच्या झाडाला मुळीच सुगंध येत नाही. रक्तचंदनाचे लाकूड लाल रंगाचे असल्यामुळे हा वृक्ष मौल्यवान मानला जातो. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.